बातमी काँग्रेसच्या गोटातून. अखेर महाराष्ट्र काँग्रेसचं ठरलंय. नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आघाडी केली जाणार नाही. मनसे आणि एमआयएम सोबत काँग्रेस आघाडी करणार नाहीये. जय महाराष्ट्रला ही सूत्रांनी माहिती दिली आहे. महायुतीतील पक्षांसोबतच्या आघाडीच्या प्रस्तावाला सुद्धा नकार दिलाय. तर प्रस्तावाला राज्यातील पक्षश्रेष्ठींनी स्पष्ट नकार दिलाय.
की आज तर आम्ही आमची भूमिका जाहीर केली, आता उद्याची भूमिका आमचे हायकमांड काय म्हणतात त्यावर चर्चा करू. आज तर आमची भूमिका स्पष्ट आहे आणि मुंबईतल्या सर्व नेत्यांची भूमिका स्पष्टपणे ठीक आहे. आणि विशेष काय की कुठलाही पक्षाची आघाडी होत असताना, युती होत असताना तो प्रस्ताव तर पाहिजे ना.
सगळ्या जिल्ह्यांच्या आढाव्याच्या अनुषंगानं मनसेच्या संदर्भात आघाडी आणि युतीचा प्रस्ताव कोणत्याही जिल्ह्यातून आलेला नव्हता. सगळ्या जिल्ह्यांच्या आढाव्याच्या अनुषंगानं मनसेच्या संदर्भात आघाडी आणि युतीचा प्रस्ताव कोणत्याही जिल्ह्यातून आलेला नव्हता.
अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ज्योत्स्ना गंगणे आपल्यासोबत जोडलेले आहेत. ज्योत्स्ना, कुठलाही प्रस्ताव आलेला नाही, त्यामुळे काँग्रेस कोणाही सोबत आघाडी करणार नाही अशा काँग्रेसच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत.
जगदीश, अगदी बरोबर आहे. आपण बघतो की काँग्रेसची गेले 3 दिवस झाला आहे महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या बाबतीत जे आहे ते सातत्याने पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा यांच्याबद्दल जी आहे ती बैठक होत आहे. या बैठकीमध्ये आतापर्यंत काँग्रेसचे जे महाराष्ट्राचे हायकम जे नेते आहेत, विजय वडेट्टीवार असो, मग हर्षवर्धन सपकाळ असो, नाना पटोले असो, विश्वजित कदम असो, सतेज बंटी पाटील असो, ते वारंवार एकच सांगतात की आम्ही जे आहेत ते इंडिया आघाडी सोबत, महाराष्ट्र आघाडी सोबत, आम्ही महाविकास आघाडी सोबत आहोत. मात्र raj thackeray यांची मनसेला सोबत घेणार की नाही याबाबत मात्र कोणत्याही नेत्याने जे आहे आतापर्यंत सकारात्मक भूमिका जी आहे ती दाखवलेली नाहीये. सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे की स्थानिक पातळीच्या नेत्यांसोबत आम्ही चर्चा करत आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे स्थानिक जे नेते आहेत त्यांचा म्हणजे त्यांचे मुद्दे लक्षात घेऊनच आम्ही युती आणि आघाडी करणार आहे. मात्र मनसेला सोबत घ्यायचं आहे की नाही याबाबत मात्र दिल्ली हायकमांड ठरवेल. पण दुसरीकडे आपण बघतो की अनेक ठिकाणी जे आहे काँग्रेसची आणि जी वंचित बहुजन आघाडी आहे प्रकाश आंबेडकरांची, यांची मात्र स्थानिक पातळीवरती युती झालेली पाहायला मिळतेय. अनेक ठिकाणी जे आहे राष्ट्रवादी सोबत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी सोबत काँग्रेसची युती झालेली पाहायला मिळते. मात्र raj thackeray यांच्या मनसेबाबत जे आहे ते काँग्रेसच्या महाराष्ट्र वरिष्ठ नेत्यांनी अद्यापही कुठलाही निर्णय जो आहे तो जाहीर केलेला नाहीये. मात्र आपण बघतोय की हर्षवर्धन सपकाळ जे आहेत ते म्हणतात की आम्हाला कुठला प्रस्ताव आला नाहीये. दुसरीकडे आपण बघितलं की raj thackeray आणि राहुल गांधी यांची भूमिका मतचोरीवरून जी आहे ती एकच आहे. इतकंच नव्हे तर काँग्रेसची आणि महाविकास आघाडी आणि raj thackeray यांचा एकत्रित मोर्चा जो आहे तो सुद्धा निवडणूक आयोगाच्या विरोधात निघालेला होता. त्यामुळे विरोधक म्हणून यांची भूमिका एकत्र जरी असली तरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये इंडिया अलायन्स किंवा महाविकास चा भाग म्हणून raj thackeray असतील की नाही याबाबत मात्र काँग्रेसच्या नेत्यांची आणि एकूणच स्थानिक पातळीच्या काँग्रेसच्या नेत्यांची जी आहे ती सकारात्मक भूमिका आपल्याला पाहायला मिळत नाही. इतकंच नव्हे तर एमआयएमच्या बाबतीत सुद्धा जी आहे ती भूमिका काँग्रेसच्या नेत्यांची तीच आहे की आम्ही एमआयएम सोबत युती किंवा आघाडी करणार नाहीये. मात्र दुसरीकडे राज ठाकरेंच्या युती आघाडीबाबत जी आहे, कारण आपण बघितलं की इंडिया अलायन्सचा भाग किंवा महाविकास आघाडीचा भाग जे आहे स्वतः uddhav thackeray आहेत. uddhav thackeray आणि raj thackeray यांची दिलजमाई झालेली आहे. अनेक ठिकाणी uddhav thackeray आणि raj thackeray यांनी त्यांच्या आघाडीबाबत जी आहे ती सकारात्मकता दोन्ही नेत्यांनी म्हणजे raj thackeray असो किंवा uddhav thackeray असो त्यांनी त्यांच्या स्टेजवरून दाखवली. मात्र महाविकास आघाडीचा भाग raj thackeray असतील की नाही याबाबत मात्र काँग्रेस जी आहे ती अजूनही शांततेच्या भूमिकेत.
ठीक आहे, धन्यवाद ज्योत्स्ना दिलेल्या माहितीबद्दल.